भा द खेरांचं हसरे दुःख हे चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र. तर आपण वीस भाग वाचून पूर्ण केलेले आहेत. सो चला वाचूयात. आपण रोज लाईव्ह येऊन वाचत असतो आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण मी माझ्या शूटिंगचे व्हिडिओजसुद्धा याच्यावरती अपलोड करते आणि काही चांगल्या कवितासुद्धा. वॉटरलू स्टेशनावर चार्ली सिडनेच्या गाडीची वाट बघत होता. सिडने म्हणजे चार्ली चॅपलिनचा मोठा भाऊ. सकाळी लवकरच तो स्टेशनवर आला होता. फाटक्या कपड्यांनी आणि भकास झालेल्या चेहऱ्यानं तो सिडनेचं स्वागत करणार होता. त्याचे फाटके कपडेही अतिशय मळले होते. पायातले बूट झिजून फताडे झाले होते. हॅट चुरगाळलेली होती. त्याच्या चेहऱ्यावरून आणि कपड्यांवरून त्यानं गेल्या काही दिवसात कोणत्या परिस्थितीला तोंड दिलं असलं पाहिजे हे कोणाच्याही ध्यानात आलं असतंच. स्टेशनवर येण्यापूर्वी तो लाकडांच्या त्या शेडमध्ये गेला होता. तिथल्या नळावर त्यानं तोंड धुतलं. घरी तोंड धुवायचं म्हणजे खालच्या नळावरून तीन जिने चढून पाणी आणावं लागणार होतं. त्यात बराच वेळ गेला असता. कदाचित गाडी चुकली असती. सिडनेला भेटायला उशीर झाला असता. म्हणून वखारीत जाऊन त्यानं भराभरा तोंड धुतलं आणि धावत पळत स्टेशनावर गेला. एवढ्यात गाडी आली. गाडीच्या प्रत्येक डब्याकडं चार्ली डोळे विस्फारून बघत होता. प्रवासी सामानासहित बाहेर उतरत होते. चार्लीची नजर भिरभिरत होती. एका डब्यातनं सिडने उतरला. चार्ली हात वर करून त्याला खुणावू लागला. पण चार्लीच्या त्या अवतारामुळे सिडनेनं त्याला क्षणभर ओळखलंच नाही. पण राठ काळे कुरळे केस आणि जांभळसर निळे डोळे विसरणं त्याला काही शक्य नव्हतं. जवळ आल्याबरोबर सिडनेनं त्याला काळजीनं विचारलं, काय झालं रे चार्ली, तुझा असा अवतार? सिडनेचं बोलणं पूर्ण व्हायच्या आत चार्लीनं त्याला सांगून टाकलं, ममा वेडी झालीये रे, तिला हॉस्पिटलमध्ये ठेवलंय. हे सांगताना चार्लीनं स्थलकालाचा कसलाच विचार केला नाही. आपल्या सांगण्याचा सिडनेवर काय परिणाम होईल या गोष्टीचाही वि त्यानं विचार केला नाही. त्याला कसलंच भान उरलं नव्हतं आता. हे सारं सांगण्यासाठी तो सिडनेचीच वाट बघत होता. झालेलं दुःख विभागण्यासाठी आणि सिडनेचा आधार मिळवण्यासाठी तो आजवर प्रतीक्षा करत होता. सिडनेला हे सांगून टाकल्यानंतर त्याच्या मनावरचा भार थोडाफार हलका झाला होता. ही बातमी ऐकल्यावर सिडनेचा चेहरा खरकन उतरला. मन खिन्न झालं, पण लगेच त्यानं स्वतःला सावरलं. मग चार्लीला विचारलं, तू आता कुठे राहतोस?
आपल्या पूर्वीच्याच ठिकाणी, पॉवनल टेरेस. सिडनेनं खाली बघितलं. मग एकदम मागे वळून स्वतःच्या सामानाकडं बघितलं. मग एका पोर्टरला त्यानं सामान घ्यायला सांगितलं. हमालानं ते सामान छोट्या ट्रॉलीवर टाकलं. सामानाबरोबरची केळ्यांची करडी त्यानं सर्व सामानांच्या वर ठेवली. चार्लीचं लगेच तिकडं लक्ष गेलं. त्यानं अभावितपणानं विचारलं, केळ्याची करंडी आपल्यासाठीच आहे का? थोडंसं हसून सिडने म्हणाला, हो, पण केळी लगेच खाता येणार नाहीत. अजून थोडी कच्ची आहेत. उद्या परवा तयार होतील, मग खाता येतील. बोलता बोलता ते एका घोडागाडीजवळ आले. गाडीत बसल्यावर चार्ली त्याला म्हणाला, सिड, तू अशक्त झालेला दिसतोयस. किती खराब झालायस तू. विमनस्क स्वरात सिडने म्हणाला, माझी प्रकृती फार बिघडली होती म्हणून त्यांनी मला केपटाऊनला सोडलं. तिथे मी काही दिवस हॉस्पिटलात होतो. चार्लीनं त्याच्याकडे किती केविलवाण्या दृष्टीनं बघितलं. बिच्चारा सिडने, आपल्यासाठी केवढे कष्ट घेतो. एवढ्यात सिडनेनं त्याला विचारलं, ममाला एकदम काय झालं परत? मग तो गेल्यापासून घडलेली सारी हकीकत सांगायला लागला. ती ऐकून सिडनेच्या नेत्रात पाणी उभं राहिलं. गाडी पॉवनल टेरेसपाशी येऊन थांबली तेव्हा त्यांचं बोलणंही थांबलं. शेजारपाजारचे लोक तिथं गोळा झाले. सारी मंडळी सिडनेकडे आश्चर्यानं बघू लागली. घरमालकीणही बाहेर आली. सिडनेनं आणलेल्या केळ्यांच्या करंडीकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलं. आम्हीही एवढी केळी आणू शकतो अशा आविर्भावात चार्ली ती करंडी वर घेऊन गेला. घरमालकीणही पाठोपाठ वर आली आणि सिडनेची विचारपूस करून गेली. घरमालकीण गेल्यानंतर सिडने चार्लीला म्हणाला, मी आत्ता बरोबर वीस पाऊंड आणलेत, ते मी ममाला देणार आहे. मग थोडं थांबून तो म्हणाला, चार्ली, मी आता पुन्हा बोटीवर जाणार नाही. मी आता अभिनेता होण्याचं ठरवलंय. हे बघ, मी आणलेले पैसे आपल्याला चार पाच महिने पुरतील. दरम्यान मी नाटकातनं काम शोधत राहणार. ते ऐकून चार्लीला इतका आनंद झाला म्हणून सांगू. मग संध्याकाळी चार्लीला घेऊन सिडने शॉपिंगला गेला. त्याला नवे कपडे घेऊन दिले. मग सिडनेनं त्याला विचारलं, आपण रात्री म्युझिक हॉलमध्ये जाऊया का? चार्लीनं आनंदानं मान डोलावली. मान डोलावताना तो एवढाच पुटपुटला, पण मग ममाकडे. त्याचं बोलणं पुरं व्हायच्या आत सिडने म्हणाला, अरे मम्माकडे आत्ताच धावस धावत जावंसं वाटतं, पण एकदम तिला भेटायचा धीर होत नाही रे, म्हणून म्हटलं. ते ऐकून चार्लीचं मन शांत झालं. सिडने म्हणाला, थोडं म्युझिक ऐकलं म्हणजे तेवढंच मन हल हलकं होईल आपलं. मग उद्या परवा आपण ममाकडे धावत जाऊ. रात्री दोघंही साऊथ लंडन म्युझिक हॉलमध्ये कार्यक्रमाला जाऊन बसले सुद्धा.
केनहिलच्या वेड्यांच्या इस्पितळातील व्हिजिटिंग रूममध्ये सिडने आणि चार्ली हॅनाची बराच वेळ वाट बघत बसले. अजून हॅना आली नव्हती. वाट बघून त्यांना कंटाळा आला. हाय सोनू. हॅलो. चार्ली हलक्या आवाजात सिडनेला सांगत होता, तुझ्या वाटेकडे वाटेकडे डोळे लावून बसली होती रे ममा. आता तुला पाहून ती एकदम बरी होईल बघ. एवढ्यात नर्स हॅनाला घेऊन आली. ती अतिशय अशक्त झाली होती. तिचे ओठ काळे निळे पडले होते. तिच्या दिसण्यातला सारा गोडवा निघून चालला होता. तिला बघून दोघांच्याही छातीतली धडधड वाढली. समोर आल्यावर तिनं दोघांनाही ओळखलं, पण तिच्या वागण्यात पूर्वीचा उत्साह मात्र दिसला नाही. नर्सनं तिला दोघांच्या मध्ये बसवलं. तिथून परत जाताना नर्स म्हणाली, तुम्ही पुन्हा याल तुम्ही पुन्हा याल तेव्हा तुमची आई खूपच सुधारलेली दिसेल, हो की नाही? हॅनानं मान हलवली. नर्स गेल्यानंतर सिडने म्हणाला, ममा, तू माझी फार वाट बघत होतीस ना? पण मी तरी काय करणार, तिकडचं काम बरंच लांबलं. आपल्या आजारीपणाबद्दल तो मुद्दामहून काही बोलला नाही. त्याचं बोलणं हॅना नुसतं ऐकत होती. मग सिडने पुढं म्हणाला, ममा, मी तिकडून बरेच पैसे आणलेत. तू आता लवकर बरी हो बघू. शून्य दृष्टीनं हॅना त्याच्याकडं बघत राहिली. चार्ली म्हणाला, तू लवकर बरी होशील ममा. त्यावर विषण्णपणानं ती म्हणाली, होणारच. मला त्या दिवशी तू एक कप चहा जरी दिला असतास तरी मी तेव्हाच बरी झाले असते. तिचा प्रत्येक शब्द चार्लीच्या अंतःकरणावर जखम करत होता, पण तो गप्प बसून तिचं सगळं बोलणं ऐकत होता. हॅनाची भेट संपवून ते परतीच्या मार्गाला लागले सुद्धा. सिडने काळजीच्या स्वरात म्हणाला, आपली मम्मा आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. आज फक्त तिची सावली दिसली बघ तिथे. ती गोष्ट खरीच होती. हॅना सौंदर्यवती नव्हती ही गोष्ट खरी, परंतु तिचे गडद निळे बोलके नेत्र बघणाऱ्याच्या मनावर छाप टाकून जायचे, त्याला मोहून टाकायचे. तिचा लांबसडक रेशमी पिंगट रंगाचा केशकलाप आणि आकर्षक असे हाताचे चिमुकले पंजे बघणाऱ्याला खरोखरच भुरळ घालायचे. शिवाय गाणं गाताना तिचा मधुर आवाज प्रेक्षागृहात घुमायला लागला म्हणजे कुणीही तिची तुलना त्यावेळची प्रख्यात नटी एलेन टेरी हिच्याशी करत असे. पण आता सिडनेनं म्हटल्याप्रमाणे खरोखर तिची सावली मागे उरली होती. पूर्वीची लिली हार्ले कायमची लुप्त झाली होती. चार्ली जवळून म्हणाला, सीड, आपली मम्मा जर आपल्या पाठीशी असती ना तर आपण खरोखर सर्व दृष्टींनी भिकारी झालो असतो. खाणंपिणं सोडा, पण अभिनयाच्या बाबतीतही आपल्याला काहीही करता आलं नसतं. ती आपल्याला हवी आहे रे. तिला लवकर बरं वाटलं पाहिजे. सिडने म्हणाला, हो ना.
काही वेळानं सिडने एकदम चार्लीला म्हणाला, तू तिला त्या दिवशी एक कप चहा का दिला नाहीस? तिला त्याच दिवशी बरं वाटलं असतं. शर्मिंद्या स्वरात चार्ली म्हणाला, अरे मी त्या दिवशी किती गोंधळून गेलो. माझ्यासमोर फक्त तिला आलेला वेडाचा झटका होता. मी लगेच डॉक्टरांना बोलावून तिला हॉस्पिटलात घेऊन गेलो. तिला चहाबद्दल विचारायचं भानही नाही राहिलं मला गडबडीत. काही वेळानं एक प्रदीर्घ सुस्कारा सोडून चार्ली म्हणाला, नंतर बघितलं, घरात चहाची पत्तीही होती, पण तरीही मी तिला चहाचा कप देऊ शकलो नव्हतो, कारण बाकी काहीच सामान नव्हतं. पण सिड, ममाचं बोलणं ऐकून मला फार दुःख झालंय रे. तिचे ते शब्द माझ्या अंतकरणात कायमचं घर करून राहतील. काय करू मी? यावर सिडने काहीही बोलला नाही. त्यांचं घर जवळ आलं होतं. अशा प्रकारे एकवीस भाग आपण वाचून पूर्ण केलेत. तुम्हाला जर मी वाचलेलं आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी ॲक्टर आहे तर मी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करत असते. मी वाचते सुद्धा, मी काही कवितांचा सुद्धा वाचन करणार आहे. शिवाय माझ्या शूटिंगचे काही व्हिडिओज, लोकांमधले काही बाईट्स घेतलेले व्हिडिओज, बी टी एस असं सगळंच मी पोस्ट करते. आणि त्यातलं सगळ्यात जास्त काय आवडतं हे नेहमी ऐकणाऱ्यांनी नक्की नक्की सांगा. चलो, गुड बाय.